देशावर झालेल्या भयाळ हल्ल्यात जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज Loha शहर बंद आहे. आज दिनांक सव्वीस एप्रिल रोजी Loha शहर बंद आहे. पंचवीस एप्रिल रोजी सर्व पक्षांच्या वतीने Loha शहर बंदची हाक देण्यात आली होती. आज शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे व देशामध्ये एकोपा आहे. दहशतवादाला आपण सर्वजण मिळून सामना करू असा संकेत Loha शहरातील जनतेने दाखवला आहे. आज सव्वीस एप्रिल रोजी राज्य परिवहन महामार्गाचे एस टी बस चालू आहेत. अनेक जण विचारत आहेत की एस टी बस चालू आहेत की नाही, तर एस टी बस सुरळीत चालू आहे. आपण Loha बस स्थानक परिसरात आहोत. आपण आत्ताच पाहिलेत की एक एस टी जात होती. शहरातील सराफा बाजार, मोंढा व अन्य ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सर्व बंद पाडण्यात आला आहे.
जेवायचं.